श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी जेव्हा ह्या धर्तीवर प्रकट झाले तेव्हा ते बाल स्वरूपात होते. मग त्यांनी भारत भ्रमण करण्याच्या पूर्वी ते हिमालयाच्या पर्वतावर गेले. हिमालयाच्या पर्वतावर गेल्यावर तिथे सुद्धा जे काही प्राणी, पक्षी, मुके जीव होते त्या मुक्या प्राण्यांना त्यांनी सुद्धा मोक्षाला नेले. मग त्यामध्ये जो व्याघ्र होता, व्याघ्रावर स्वामींनी कृपा कशी केली त्याविषयी आज मी सांगणार आहे. मग स्वामी जेव्हा हिमालयाच्या पर्वतावर गेले तेव्हा तिथं एक योगी होता. त्या योग्याने स्वामींना बर्फाच्या गुहेत घेऊन गेला आणि ते गुहेमध्ये स्वामींचं त्या योगीजनांनी आदरातिथ्य केलं आणि स्वामींचे सेवा केली. मग स्वामींनी त्यांना जे काही बोधामृत आहे ते पाजले, जे ज्ञान आहे ते ज्ञान दिले. ज्ञानप्राप्तीने त्या योगीजनाला समाधी लागली आणि त्या योगीजनाची समाधी लागली होती तेव्हा आणि गुहेच्या पश्चिम दिशेला जो व्याघ्र बसलेला होता तो सुद्धा हे ज्ञान घेत होता. मग तो शांतपणे हे जे स्वामी सांगत होते ते सर्व ऐकत होता. मग पूर्वपुण्याईमुळे हे सर्व त्याला प्राप्त झाले आणि पूर्वपुण्याईच्या साठ्यामुळे स्वामींकडून साक्षात ज्ञान मिळाले आणि स्वामींचं सुद्धा त्या व्याघ्राला दर्शन घडले. मग व्याघाने स्वामींना प्रार्थना केली की मला या योनीतून तुम्ही मला मुक्त करा आणि स्वामींकडे अशी प्रार्थना करून तो स्वामींचा पाया पडू लागला. तेव्हा दयाळू स्वामींनी त्याच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवला आणि त्यांना आशीर्वाद दिला व सांगितलं की तुझा जो पुढचा जन्म राहील तेव्हा तू काशी येथील एका ब्राह्मणाच्या घरात जन्माला येशील आणि तेव्हाच तुला तुझं ह्या योनीतून मुक्तता मिळेल. अशा प्रकारे स्वामींनी त्या व्याघ्रावर कृपा केली आणि तो पुढच्या जन्मी एका ब्राह्मणाच्या घरी आणि ते पण काशी या क्षेत्रामध्ये तो जन्माला आला आणि असंच त्याचा या योनीतून सुटका झाली. मग ही का झाली का? कारण त्याचं जे काही पूर्व पुण्याई केलेली होती, देवाची भक्ती केलेली होती, त्याचा साठा बाकी होता म्हणून स्वामींचं त्याला दर्शन घडले आणि ते व्याघ्र या वाघ या योनीतून त्याची सुटका झाली. आणि सुटका झाली तर झाली, पण काशी या अशा पवित्र ठिकाणी त्याचा जन्म होईल आणि तो ब्राह्मणाच्या घरी असंही वरदान दिलं. मग किती मोठी स्वामींची लीला असते आणि स्वामींनी म्हणजे त्या व्याघ्रावर कृपा केली तर नक्कीच ते आपल्यावर सुद्धा करतील. मग माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.